नमस्कार पब्लिक, मी तुमचा आदिवासी पोर्या Hushar Dhum आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहे. कॉलेजवरचं काम झाल्यानंतर मी हॉस्टेलवर गेलो, तेथे फ्रेश झालो. त्यानंतर मला नाशिकला जायचं होतं म्हणून मी बस स्टँडवरती आलो तर तेथे नाशिकची बस लागलेलीच होती. मग नाशिकच्या बसमध्ये चढून बघतो तर काय, इतकी गर्दी की बसायला पण जागाच नव्हती. मला तेथे माझ्या Instagramवरचा मित्र भेटला. मग त्याच्याशी मस्त गप्पा गोष्टी केल्या. आज सावळघाट जाम असल्यामुळे बस ही ननाशी मार्गे निघाली. 2.5 तासाचा प्रवास करून नाशिकमध्ये पोहोचलो मी आणि माझा मित्र. मग आम्ही निमाणी स्टँडवरती आलो, कारण आमची आज एक्झाम असल्यामुळे आम्ही या बसचा वापर करून आमच्या सेंटरपर्यंत पोहोचणार होतो. माझ्या मित्राचे सेंटर वेगळे होते आणि माझे वेगळे होते, म्हणून मी सिन्नरकडे जाणारी बस पकडली. इकडे शालिमारमध्ये आलो तर मित्रांनो, तेथे एक मित्र मला व्हिडिओ काढताना हाय करत होता. मी नक्की मित्रांनो त्या मित्राला जाऊन भेटण्याचा प्रयत्न करेन. नंतर मग तिकीट काढण्यासाठी माझ्याकडे सुट्टे पैसे नव्हते, म्हणून या कंडक्टर दादांनी मला उतरून न देता त्यांनी तिकीट काढून दिले आणि सुट्टे पैसे करून दिले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. इकडे जात असताना उड्डाणपुलाच्या खाली मस्त बाजारपेठ भरली होती आणि बीमवरती मस्त चित्र रेखाटले होते. तिकडे मित्रांनो रेल्वे स्टेशन आहे, नक्की जाऊन बघेन एखाद दिवशी. सिन्नर फाट्याला उतरलो, तेथून मला सामगावमध्ये जायचं होतं, तेथे माझं एक्झाम सेंटर होतं. पुढे आलो तर इकडे देव मामलेदार बँड होती, कारण लग्न होतं त्यामुळे त्याचे आयोजन करण्यात आले होते. नंतर इकडे नवरदेवाचे रथ मस्त दिसत होते, त्यांना बाय बाय करून निघालो माझ्या एक्झाम सेंटरकडे. नंतर पुढे आणखी एक वरात नवरदेवाची पाहायला मिळाली, ती पण डीजेच्या तालावर जात होते. नंतर पुढे एक्झाम सेंटरकडे आलो तर तेथे मुलं दिसत होती. मग म्हटलं पोहोचलो आता एक्झाम सेंटरजवळ. सर्व डॉक्युमेंट चेक करून एक्झाम सेंटरमध्ये शिरलो.